नमस्कार मंडळी, आज आम्ही बनवणार आहे दिवा दिवाळी
नमस्कार मंडळी, किल दिवाळीचा किल्ला.
आणि पहिलाही आपल्या चॅनलवरती किल्ला आहे. तर जवळजवळ बारा लाख लोकांपेक्षा जास्त आपला किल्ला पाहिलेला आहे. तर चॅनलचं नाव आहे Samarth बाबर ब्लॉग, म्हणजे हा आपला Samarth. तर Samarth आता किल्ला बनवणार आहे, मी त्याला फक्त मदत करणार आहे. तर चला आपण आता दिवाळीचा किल्ला बनवूया. किल्ला बनवण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक मोठा कॅरेट ठेवला आहे, थोडासा मोठा आहे. त्याच्यानंतर हे तीन कॅरेट ठेवून घेतलेत आणि इथं विटा लावलेत चार दोन चार तीन दोन आणि एक अशा पद्धतीनं आम्ही पूर्ण पा पाया करून घेतलेला आहे किल्ल्याचा सगळ्यात अगोदर.
आणि पुन्हा चला टाक.
बघा, तर हे गेल्या वर्षी किल्ल्याला वापरलेलेच पोते आहेत, तर ते त्यावर ते झाकून घ्यायचं आहे. तुम्ही ओलं करून घेतलं तरी चालते चिखलामध्ये भिजवून. किल्ल्याचा लुक आणण्यासाठी आपणाला पोत्याचा वापर करायचा आहे. तर किल्ल्यावरती आता व्यवस्थित माती टाकून घ्यायचं आहे. किल्ला बनवतोय आपण, किल्ला. सगळ्या बाजूने अशी माती टाकून व्यवस्थित सगळं झाकून घ्यायचं आहे, म्हणजे किल्ल्याचा लुक आला पाहिजे. वरतून पाणी मारून घ्यायचं आपल्याला, सगळं वल्ल करून घ्यायचं आहे. माती गच्च बसावी म्हणून थोडंफार पाणी मारून घ्यायचं, जास्त नाही. तर इथं थोडीशी माती काढली, इथं थोडीशी माती काढली आणि एक कॅरी बॅग कट करून ह्याच्यामध्ये अशी लावली. तर इथं मी आता हे पाणी करणार आहे याच्यामध्ये आणि कडना असा चिक्कूल लावून पूर्ण त्याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे कॅरी बॅग निघू नये म्हणून अशा पद्धतीने.
या ठिकाणी अशा पायऱ्या केलेल्या आहेत आपण. त्यानंतर इथं हे तळं केलेलं आहे पाण्याचं आणि आपले शिवाजी महाराज. इकडूनही आपण पायऱ्या केलेल्या आहेत आणि ह्या बाजूनही पायऱ्या केलेल्या आहेत. Samarth या ठिकाणी आता किल्ला आपला कंप्लीट झालाय, मावळे लावतोय. हाळीव टाकायचं बाकी राहिलंय, तर हाळीव पण आपण टाकूया. Samarth आणि Samrat दोघे मिळून या ठिकाणी मावळे ठेवत आहेत. हा ठेवा, छान आहे. नीट दादाला दे, दादा ठेवतोय. तर कलरसाठी आम्ही हिरवी रांगोळीला हे केलेली आहे. हां, तसे तसे कडते.